नमस्कार, Kadak Baat आपलं स्वागत. गेले काही वर्ष मागच्या दारानं राजकीय पदं मिळवणारे आणि राज्यातल्या राजकारणातले चाणाक्ष राजकारणी नेते म्हणून rashtrawadi congress अजित पवार गटाचे नेते Prafulla Patel हे ओळखले जातात. मात्र rashtrawadi फुटीनंतर भाजपच्या mahayuti त सहभागी झाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास रोज वाढताना दिसतो आहे. निवडणुकीची भाषा खरं तर ते करत नाहीत, फारसं वादग्रस्तही ते बोलत नसतात. मात्र अलीकडेच गरज जर पडली तर आपण bhandara gondia loksabha निवडणूक लढवू असे संकेत त्यांनी दिले आहेत. त्यामुळे Prafulla Patel पुन्हा एकदा चर्चेत आलेत. खरं म्हणजे राजकारणात जर तरला काही अर्थ नसतो, तरीही पटेल loksabha रिंगणात उतरले तर तिथले राजकीय समीकरणं बदलू शकतात. सध्या bhandara gondia ही loksabha जागा भाजपकडे आहे आणि sunil mendhe इथले खासदार आहेत आणि भाजप ही हातची जागा मित्रपक्षाला सोडेल अशी शक्यता कमीच. तरीही mahayuti म्हणून जर ही जागा अजित पवार गटाला दिली गेली तर पटेल हे इथले उमेदवार म्हणून लढू शकतात आणि अबकी बार पंचेचाळीस पार अशी घोषणा भाजपनं केली आहे आणि हे शक्य करायचं असेल तर मित्रपक्षाला दुखावण्याचा धोका भाजपा घेणार नाही. तरीही भाजप ही जागा सोडेल का हे पाहणं उत्सुकतेचं असेल. तसं पाहिलं तर पटेल हे याच loksabha मतदारसंघातून एकोणीसशे एक्क्याण्णव ते नव्याण्णव या कालावधीत झालेल्या निवडणुकीत आणि पोटनिवडणुकीत तीनदा निवडून गेले होते. मात्र त्यानंतर त्यांनी मागच्या दारानंच आपला राजकीय प्रवास आजवर सुरू ठेवला, म्हणून या मतदारसंघावरचा त्यांचा होल्ड कमी झाला हे सर्वश्रुत आहे. जर आता पुन्हा एकदा पटेल यांना इथून लढायचं असेल तर पारंपरिक भाजपा मतदारांना खेचावं लागेल. मात्र भाजपमधल्या इच्छुकांची संख्या पाहता खुद्द विद्यमान खासदार sunil mendhe, माजी मंत्री आणि devendra fadnavis यांच्या जवळचे parinay phuke हेही निवडणूक रिंगणात उतरू शकतात. जर पटेल यांना इथं निवडणूक लढवायची असेल तर एकतर त्यांना भाजपच्या चिन्हावर लढवावी लागेल असं मत जाणकार व्यक्त करतात. आणि तसंही rashtrawadi congress पक्षाचा वाद आणि चिन्ह यावरची सुनावणी होण्याची शक्यता पाहता जर लवकर निकाल लागला आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळालं तर पटेल घड्याळ चिन्हावर लढू शकतील, नाहीतर त्यांना भाजपच्या कमळ चिन्हावर लढायला सांगितलं जाऊ शकतं. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की पटेल यांची नक्की तयारी आहे का किंवा ते तयार होतील का. एकीकडे भंडारा loksabha काँग्रेसचा बालेकिल्ला, अनेक वर्ष इथून congress विजयी होत आली होती. महाविकास आघाडीकडून ही जागा लढवण्यासाठी congress nana patole यांना उमेदवार करू शकतात. एकतर nana patole यांनीच दोन हजार चौदा साली Prafulla Patel यांचा पराभव केला होता, त्यामुळे nana patole यांचं वर्चस्व सुद्धा या मतदारसंघावर असणार आहे. जर पटोले यांनी होकार दिला आणि Prafulla Patel इथून उभे राहिले तर ही राज्यात एक तुल्यबळ लढत ठरेल. या मतदारसंघाचा इतिहास पाहता दोन हजार चार पासून या मतदारसंघानं कुणालाही दुसऱ्यांदा संधी दिली नाही. त्यामुळे भाजप sunil mendhe यांना पुन्हा उमेदवारी देईल की नवा चेहरा येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भंडारा मतदारसंघात एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते नव्याण्णव या काळात झालेल्या loksabha निवडणुकीत आणि पोटनिवडणुकीत सलग तीन वेळा rashtrawadi काँग्रेसचे Prafulla Patel विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत भाजपनं या मतदारसंघात विजय प्राप्त केला. दोन हजार आठ मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर भंडारा आणि गोंदिया हे दोन जिल्हे मिळून bhandara gondia हा एक loksabha मतदारसंघ अस्तित्वात आला.
दोन हजार चौदामध्ये nana patole यांनी congress चा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपकडून निवडणूक लढवत पटेल यांचा पराभव केला होता. मात्र नंतर पंतप्रधान narendra modi यांच्याशी मतभेद झाल्यानं पटोले यांनी भाजपच्या खासदारकीचा राजीनामा दिल्यानं पोटनिवडणूक झाली होती. त्यात राष्ट्रवादीचे madhukar kukde यांनी भाजपचे hemant patle यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं भंडाऱ्याचे नगराध्यक्ष असलेले sunil mendhe यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी राष्ट्रवादीचे नाना पंचभूते यांचा पराभव केला होता. दरम्यान भाजपमध्ये उमेदवारीसाठी चरस आहे. यावेळी पुन्हा मेंढे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वरदहस्त लाभलेले parinay phuke यांनी आधीच लोकसभेसाठी मोर्चेबांधणी केली आहे. राज्यात उमेदवारी वाटपात फडणवीस यांची भूमिका अर्थात निर्णायक असल्यानं phuke यांची दावेदारी प्रबळ मानली जाते. पण devendra fadnavis हे फुकेंचं तिकीट कापून मेंढेंना पुन्हा संधी देतील का हा प्रश्न आहे. राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर मेंढे यांनी रथयात्रा काढून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. या यात्रेची दिल्ली दरबारी दखल घेतली गेल्यानं ही बाब मेंढे यांच्यासाठी बेरजेची ठरू शकते. दुसरीकडे महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीनंही दंड ठोपटले आहेत. congress गनिमी काव्यानं चाल करत आहे. इच्छुकांचे अर्ज मागवणे सुरू झाले आहेत. मात्र भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात उपलब्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि rashtrawadi sharad pawar गट यांची पहिल्याप्रमाणे ताकद नाही. तुलनेनं congress चा मतदार या क्षेत्रात मोठा असल्यानं ही जागा congress कडे जाण्याची शक्यता जास्त आहे. महायुतीला टक्कर देण्यासाठी congress चे प्रदेशाध्यक्ष nana patole यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. दरम्यान congress कडून मोहन पंचभाई, डॉक्टर निंपार्ते, सेवक वाघळे यांच्यासह जयश्री बोरकर यांच्या नावाचीही चर्चा आहे. या मतदारसंघातून आजवर एकही महिला खासदार नसल्यानं congress नं महिला उमेदवारास संधी देऊ शकते असंही जाणकार सांगतात. येणाऱ्या काही दिवसात हे चित्र स्पष्ट होईलच.